तुमका आंबो दिसता ना, सगळं शॉर्टिंग करून बाहेर बाजूक काढलेलो. ह्यो तुमच्या पेटीमध्ये ह्यो आंबो येणार नाही, म्हणजे टाकणारे टाकू शकतात पण आपण टाकत नाही, आपण सेपरेट केलेलो. आणि ह्यो बघा, ह्यो जो आंबो असा ना, ह्यो आंबोच आपण पेटीमध्ये भरतलो. हे बघ, तीनशे तेरा, तीनशे एक, तीनशे चौदा, तीनशे पंधरा, सगळी ए वन साईज असा. तीनशे तीन,
थांबा थांबा, माका घेऊ देवा शूटिंग.
हां हे बघा, हे तीनशे तीन असा,
हम्म.
तीनशे एकोणपन्नास, साडेतीनशे.
साडेतीनशे.
ह्यो जरा जास्त असतो असं मग हातात उचलल्यावर वाटतं, तुम्ही माझ्या हातात बघू शकता. शाळेत दाखव एवढा फळ असा आता. तीनशे एकसष्ट. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर थंबनेल बघून तर तुमका समजलाच असतला की ह्यो व्हिडिओ कशाचो असतलो. तर होय, ह्यो व्हिडिओ असा आपल्या फळांच्या राजा म्हणजे देवगड हापूसबद्दल. तर आताच पाडवो गेलो, पाडव्याची ऑर्डर भरपूर होती आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आपले पाडव्याची म्हणजे कायच शिल्लक राहिला नाही, सगळी बुकिंग झाली, सगळं आंबो गेलो. त्याच्यासाठी सगळ्यात आधी तुमचे मनपूर्वक आभार. आणि आपण जेंका जेंका आंबो दिलो त्यांचे सगळ्यांचे फीडबॅक हे चांगले होते आणि ते येणारच होते, कारण कसं आपण हिरव्या आंब्यामध्ये कधी डील करत नाही. कारण हिरव्या आंब्याचा कसा होता माहिती आहे मित्रांनो, हिरवो आंबो जसो देवगडात पिकता ह्या पण तुम्ही लक्षात ठेवा. हिरवो आंबो तुमका थोडं कमी किमतीत मिळात, पण हिरवो आंबो जसो देवगडात पिकता तसो देवगडच्या बाहेर पिकणार नाही, ह्या लक्षात ठेवा. आणि पिको आंबो झाल्यावर काय होता माहिती आहे, एकदा आंबो पिकलो, ह्या बघू शकतास तुम्ही आता हे वाढतात, तर एकदा आंबो पिकलो, ह्यो आता कसो ह्यो हिरवो भरलो ना, ह्यो दिसता काय नंबर, आता ह्यो बघा, ह्यो जो हिरवो आंबो आहे ना, ह्यो ह्याचो काय अंदाज सांगूच शकत नाही आपण. पण ह्यो जेव्हा आंबो पिकलो, पिकल्यानंतर आपल्याला समजतं की आंबो आतून शंभर टक्के नाही पण एक आपण ninety five ninety seven percent आपण त्याचो गेस करतो आणि तो गेस खरो ठरता की आपण सांगू शकतो की ह्यो आंबो कसो निघतलो तो आतून. मग त्याप्रमाणे आपण जो खराब होणारो आंबो तो हयच बाजूक काढता आणि जो चांगलो आंबो तो तुमच्या पेटीत येतो. त्याच्यामुळे कस्टमर पण सॅटिस्फाईड होतात. आणि आपण दिलेल्या ह्याच्यापैकी सगळ्यांचे रिव्ह्यू चांगले आहेत, सगळ्यांना आंबो आवडलो, टेस्ट आवडल्या, कारण आवडणारच होती. कारण आपण तुमच्याकडे जो आंबो येता ना तो सहा दिवस आमच्याकडे हय आडीत असता आणि त्याच्यानंतरच येता. आणि तुमका सांगितल्याप्रमाणे तुमका ह्यो नॅचरल आंबोच मिळतलो, कारण कसा आपण विदाऊट केमिकल विदाऊट पावडर आंबो पिकवता, हीच आपली आणि ह्याच्यासाठी आपलं नाव खूप फेमस असा.
तर आता पाडवो संपलेलो असा आणि पाडवो संपलो त्याच्यामुळे तुम्ही सारखे म्हणत रेट कधी उतरतले, रेट कधी उतरतले. तुमच्यासाठी आपण बऱ्यापैकी रेट उतरलेले आहोत. पण तुमका मी पुन्हा एकदा सांगते, मागच्या वर्षी बरोबर ह्या वर्षीचा कंपॅरिझन प्लीज करू नको, कारण कस्टमरचा तो गोंधळ होता. मागच्या वर्षी आपल्याकडे रेट खूप कमी होते, आंबो भरपूर होतो, आंबो म्हणजे भरपूर भरपूर आंबो होतो. अक्षरशः मे महिन्यात आम्ही ना सगळं वडून कॅनिंगा घातलो, एवढं आंबो होतो. तर ह्या वर्षी तशी सिच्युएशन नाही. तुम्ही आता झाडावर बघता, ह्यो जो आंबो दिसता तो आता एक लिमिटेड आंबो असा. त्याच्यामुळे जर तुमका देवगड हापूस खावचो असत ना तर एक लवकर खाऊन घ्यावा, कारण एक जेमतेम एप्रिल महिनो कसो तरी चलत असा दिसता, जेमतेम एप्रिल महिनो कसो तरी चलत.
मे महिन्यात मिळत त्याची काय गॅरंटी नाही.
तर तुम्ही काय करशाल, वाट बघित राहशाल अजून किंमत कधी उतरतली, अजून किंमत कधी उतरतली, तर म्हटलं त्याका खूप लेट होईल. कारण जेमतेम एप्रिल महिनो चलतलो, मे महिन्यात आंबो मिळात असं वाटत नाही. कारण तुम्ही आता बातम्यांमध्ये नाही ऐकलं असाल की पावसाची काय पावसाचो काय खरा नाही आणि जर पाऊस येलो तर तो पुढचो आंबो आपल्याक मिळणार नाही. तर त्याच्यामुळे जर तुमका आंबो खावचो असत ना ह्या वर्षी तर घाई करा आणि लवकरात लवकर तुमची बुकिंग करा. फक्त हे बघा, मी तुमका शंभर टक्के याची गॅरंटी देते, तुमका मिळणारो आंबो जो असतलो ना तो शंभर टक्के देवगड हापूसच असतलो. कारण आता काय होता मार्केटमध्ये तुम्ही बघितलं असला, तुमकाही समजलं असला, तुम्ही जर मार्केट फिरला असता देवगड बॉक्स लिहिलेले सगळीकडे तुम्ही बघलास ना देवगड हापूस देवगड हापूस दिसतलो, पण एवढो आंबो हा खय जो एवढो येता मार्केटमध्ये तो. मग त्याच्यामुळे जर तुम तुमच्या ओळखीत जर कोण असाल की बाबा ह्यो बाबा नाही ह्यो देवगडवालोच हा किंवा असो हा, तर त्याच्याकडनं आंबे घेवा. जे हे भैया वगैरे विकतात त्यांच्याकडनं आंबो खरेदी करू नको, कारण हे आंबो तुमका देवगड हापूस विकणारच नाही त्या किमतीत. कारण हे सगळं कर्नाटकी हापूस असता, हाप कर्ना हापूस एकच, ह्यो सगळं कर्नाटकी आंबो असता आणि तो देवगड हापूसच्या बॉक्समध्ये भरून हे विकतात.
कर्नाटकी आंबो.
त्याच्यामुळे त्या गोष्टीपासून सावध राहा. तुम्ही म्हणशाल आमका पाचशे रुपयांनी कमी मिळता, ह्यानी कमी मिळता, पण तुमका आंबो पण तो मिळता ना दुसरो, ह्या पण आपल्याक समजाव काय. तर बघू शकताच आता ह्या झाडावर थोड्या प्रमाणात आंबे हत, अजून तयार होऊचे हत, काढलेले नाही हत. तर ह्याच्यानंतर आपल्याकडे आता ना दुसरी गोष्ट, आंबे बघून घ्या तुम्ही. दुसरी गोष्ट काय माहिती आहे मित्रांनो, आपल्याकडे मोठा फळ पण अवेलेबल हा. कोण कोण विचारतं, आपण आता कशी मोस्टली डील कशामध्ये करतो, पाच डझनी फळ आणि सहा डझनी फळामध्ये आपण डील करतो. पण मोठा फळ पण आपल्याकडे अवेलेबल असा, म्हणजे जा पावणे तीनशे, तीनशे, सव्वा तीनशे, चारशे ग्रॅमपर्यंतची फळं आपल्याकडे असतात अवेलेबल. पण ती पण आपण डील करतो. पण ती कसो विषय असता त्याची आपण ह्या घेत नाही, गॅरंटी वगैरे काय घेत नाही आपण, तर देता. पण असा खराब होण्याचा जो चान्स असता ना तो त्या फळांमध्ये असता. होक गेला तर खायचाही फळ खराब होऊ शकतं, पण त्याच्यात पण आपण शॉर्टिंग करूनच देतो की आंब्याचा अंदाज काढूनच आपण आंबो देतो. पण ह्यो एक विषय आहे, आपण जर फळ तुमका वया असतात ए वन जे आपण म्हणतो, आपण साईजप्रमाणे म्हणतो ना ए वन क्वालिटीचा, तर आपण आपल्याकडे अवेलेबल असतात, आपण आपण देऊ शकतो. तर चला आता जरा जाऊया बॉक्स भरू, आपली ऑर्डर असा.
थांबा.
हम्म.
तर चला मित्रांनो, आता आपली ऑर्डर पण असा ऑर्डर भरूया. बॉक्स कसं भरतो तो पण दाखवतो. आता दोन डझनचे बॉक्स आहेत. मिनिमम ऑर्डर तुम्ही दोन डझन करू शकता, मॅक्झिमम किती असू दे. पण एक गोष्ट मित्रांनो, आता ही बुकिंग सिस्टीम चालू आहे, कारण आंबो कमी असल्यामुळे आपण बुकिंग सिस्टीमच ठेवलेली असा. मग ज्यांची पहिली बुकिंग आहे त्यानुसार आपण त्या सिक्वेन्सने आपण त्यांका आंबे देत आहोत. ह्याच्यावर बघा, ह्याच्यावर जास्त फळं लागली आहेत. मग ज्याच्यावर जास्त फळं लागतात ना ती साईज छोटी होता. हे आता सहा डझनी फळ होतं सावकाश.
सांगित
श्रावणी धडपडला जरा, होय पायाक लागला बघा,
दाखवा जवळसून.
साल गेला साल. हा बघा, शूटिंग करी होता ना, खाली बघित नव्हता. तर हे बघा, ह्या झाडाक ना जास्त आंबे येले, त्याच्यामुळे मग साईज छोटी होता. ज्या झाडाक कमी आंबे आहेत त्याची साईज मोठी होता. हे बघू शकता तुम्ही, एकच साईज आहे सगळी, सहा डझनी फळं आपल्या काही दिसता. तर चला आता आपण जाऊया आपल्या कस्टमरचे पेटे भरूचे आहेत, ते पण तुमका दाखवते. सगळे पेटे, सगळं आंबो चेकिंग होऊनच भरलो जाता, त्याच्यामुळे तुमच्या पेटीत जो आंबो असतो ना तो सगळं सिलेक्टेडच फळ असतला. डझनच्या पेट्यांची ऑर्डर होती आपल्याकडे. हे बघा, मॅ मिनिमम दोन डझन पॅकिंग आहे आपल्याकडे. आता त्याच्यामध्ये देतो आपण. तर हे बघू शकता, त्या मीडियम साईज फळ असा. हे बघा, आणि जर मोठे बॉक्स हवे असतील तर मोठे बॉक्स पण आहेत. हे पाच डझन, हे सहा डझनी फळ आहे बघा.
लिहू ना.
हय, आता सगळा ह्या होता, पॅकिंग होतली व्यवस्थित. आंबो बघू शकतास तुम्ही, सगळं सिलेक्टेड आंबो. तुमका ह्यो पण दाखवतोय की ह्या सिलेक्टेड आंबो काढताना जो आपण बाजूक केलो आंबो तो पण तुमका दाखवतोय मी. हे बघा, अकडे बॉक्स भरलेले आहेत दोन डझनचे. तुमका आता मी ह्या दाखवतोय, जो मोठा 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 फळ हा ना अवेलेबल होता तर आपण दाखवतोय त्याचा वजन वगैरे किती असतं. आणि श्रावणी बघा, श्रावणीचं काम असतं येऊन बॉक्सवर नावा टाकूचा. जर काय चुकता तर तुम्ही एका विचारू शकतास, नंबर चुकलो काय नाव चुकला <laughs> तर याची जबाबदारी आहे ती.
हे सांगणार तो लिहणार मी असा.
तर हे बघा, ए वन साईज, याचा पण तुमका आता वेट करून दाखवतोय मी.
समोरासमोर अगदी तुमच्या समोर. तर ह्यो पण कोणाक हवं असत तर तो पण अवेलेबल असा.
ही एक नंबरची.
हा हा तुमका आंबो दिसता ना, सगळं शॉर्टिंग करून बाहेर बाजूक काढलेलो. ह्यो तुमच्या पेटीमध्ये ह्यो आंबो येणार नाही, म्हणजे टाकणारे टाकू शकतात पण आपण टाकत नाही, आपण हे सेपरेट केलेलो. आणि ह्यो बघा, ह्यो जो आंबो असा ना, ह्यो आंबोच आपण पेटीमध्ये भरतलो. हे बघा, ही अशी पेटी भरली जाता. ते बघा खाली आता आंबे इले, त्याच्यावर परत ह्या गावात येतला, एका आपण कराड म्हणतो त्या गावात येतला. ह्याच्यावर पण अजून एक थर येतलो. हे आंबे आपण त्याच्यात भरतला. आणि हे बघा, हे बाकीचे आडे जे घातलेले आहेत ते कसे तुमका सांगितलेलं, एक सहा दिवस हे आतमध्ये आंबो राहतलो, सहा दिवसानंतरच तुमच्या पेटीमध्ये भरतलो भरलो जाता आंबो. ते बघा आंबे भरले जातात.
हो. गाठ झाले. बारा उदय.
हा. बोला.
तर मित्रांनो आपण काय करता माहिती आहे, आपण या वेट ना आंबो हिरवं असताना, आणि सगळेच व्यापारी तसंच करतात, आंबो हिरवं असताना त्याची ग्रेडिंग केली जाता, वेट केला जाता. तर हे बघा, तुमका जर सांगितलं ए वन साईज फळ, या फळ तुम्ही बघू शकता माझ्या हातात किती मोठा दिसतात. ए वन साईज फळ जो असा ना, तर आपण आता विक्रीसाठी पण काढलेला असा, पण त्याचा विषय मी तुमका बोललोय काय तो, पण असा म्हणत नाही मी की सगळंच आंबो खराब होता, पण कसो विषय असता, फळ मोठा असता, जेवढा मॅच्युअर असताना, पण ह्याच्यामध्ये पण आपण टेस्टिंग करूनच देतो. जसं आपण बाकीचो आंबो देतो तसं ह्यो आंबो देतो. तर तुम्ही आता वेट बघू शकता, तीनशे बासष्ट, तीनशे बासष्ट असा. आता एक छोट्यात छोटो घेऊया ह्याच्यातलो,
भाऊजी फोन करतो.
तीनशे दोन दे उचल. बघताच ना तुम्ही तीनशे एकसष्ट असा. आता मी तकडे देतोय मोबाईल, मी माझ्याच ठेवतोय, नाही तर तुम्ही म्हणशाल परत. तीनशे तेरा, तीनशे एक, तीनशे चौदा, तीनशे पंधरा, सगळी ए वन साईज असा. तीनशे तीन,
थांबा थांबा, माका घेऊ देवा शूटिंग.
हां हे बघा ही तीनशे तीन असा.
हम्म.
तीनशे एकोणपन्नास, साडेतीनशे.
साडेतीनशे.
ह्यो जरा जास्त असतो असं मग हातात तर उचलल्यावर वाटतं. तुम्ही माझ्या हातात बघू शकता. श्रावणी दाखव एवढा फळ असा आता. तीनशे एकसष्ट, दोनशे नव्याण्णव, तीनशे एक, तीनशे सत्तेचाळीस.
साडेतीनशे.
घेऊया थांब, थोडे थोडे घेऊया अजून. हे बघा, हे असे बघा, हे काढ, हे बघा, ई हे आपण त्याच्यामध्ये चीट टाकून ठेवतोय बघा, A one size.
A one size.
हे बघा तीनशे साठ. या सगळा तुमका ना दोनशे ऐंशी प्लस, दोनशे ऐंशी प्लसच मिळतला. आणि ऑलमोस्ट तुम्ही बघितलास की तीनशे, आता त्या रेटमधला पण दाखवते तुमका. तर हे आधी तीनशे एक्केचाळीस, तीनशे सतरा, तीनशे चौदा, तीनशे सोळा,
तुला बघून काय करा? हा, तुला बघून काय करू?
तीनशे दहा, तीनशे सोळा. वेगळी शॉर्टिंग केलेली असा. ह्यो आंबो पण तुमका अवेलेबल होतलो. ह्या एक नंबर, एक नंबर म्हणजे तुमका दाखवत आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे म्हणजे तीनशेच्या खाली.
ए वन म्हणजे तीनशे प्लस.
हे बघा,
थांब थांब, बाबू फोन करत.
ह्यो मोठो बॉक्स असा, ज्यांका मोठे बॉक्स होय असत, पाच डझनी म्हणा, पूर्ण सहा डझनी म्हणा, त्यांच्यासाठी हे बॉक्स असत.
आणि हे दोन डझन
आणि हे श्रावणी घेऊन बस सोडितच नाही हा. हे दोन डझनी, हां, मिनी मिनिमम ऑर्डर दोन डझनची असा.
म्हणजे कोणाक कमी खाऊची असतील तर कमी पण ऑर्डर करू शकतात. असं काय नाही की पाच डझनच हवं असा.
आणि हे बघा पॅकिंग बघू शकतास तुम्ही, ही क्लिप पट्टी पॅकिंग तुमका माहिती असतली.
हम्म. सांगा काय ता
होय तो पाठवता.
काय हू हू काय कसलो आंबो खाता सो हिरवो हिरवो
हा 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 हा
केसर धर धर, पोटात दुखवशी.
तूच खा.
धर धर, खा खा धर.
हा नाही आता बॉक्स येतात नाही. तुम्ही आता ही लोकेशन बघून घ्यावा, ह्या ह्या लोकेशन का असतील तर तुम्ही बिंदास सांगा. होय, ह्या प्रत्येक लोकेशन का ट्रान्सपोर्टचं ऑफिस असा, कोल्हापूरमध्ये असा, कराड सातारा, कराड सातारा ना हे फक्त हायवे घेणार, पिंपरी चिंचवड असा, सिंहगड रोड पण रस्त्याक हायवे, ठाणेक ऑफिस असा, डोंबिवलीक ऑफिस असा. ही ऑफिस जे आपण म्हणतो ती आपली माझी स्वतःची नाही तर ही ट्रान्सपोर्टवाल्यांची ऑफिस असतात. तर थंय ना तुम्ही जाऊन तुमच्या वेळेनुसार कलेक्ट करू शकतास. तर बोरवली कसा, भांडूप का असा, लालबाग का असा. आणि त्याच्यानंतर तुमका दाखवतोय स्वारगेट पुण्यासाठी आहेत, पुण्यासाठी स्वारगेट आणि कोथरूड पण असा. तर हय तुम्ही तुमच्या वेळेनुसार येऊन तुमची पेटी कलेक्ट करू शकाल. पण माझं मी तुमका नेहमी शक्यतो पेटी सकाळची कलेक्ट करा, त्याच्यामुळे ऊन वाढायच्या आधी जेव्हा जेवढं तुम्ही आंबो घराकडे घेऊन जाशाल तेवढा चांगला. तर चला आजचे आपण आहे ना बॉक्स दिले, आता आहे ना निघूया आता उद्याच्या बॉक्सची तयारी.